जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी ब्रिगेड म्हणा किंवा संभाजी ब्रिगेड म्हणा, मी माझ्या राजाला, मी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना शिवबा म्हणू किंवा शिवाजी म्हणू किंवा छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणू, तो माझा हक्क आहे. कारण त्या मागचा जो भावार्थ आहे, जी भावना आहे की जसे आपण खूप प्रेमाने माझा बा, माझा बाप, तसेच माझा शिवबा, माझा शिवाजी, हे तुम्हाला सांगण्याचे कारण म्हणजे यापूर्वीसुद्धा शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता या पुस्तकावरून अनेक वाद झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलाय, त्यांचा अपमान झालाय, असे काहीसे गैरसमज जाणीवपूर्वक समाजामध्ये पसरवण्यात आले होते. मी अशा मानसिकतेचा जाहीर निषेध करतो की ज्यांनी आज माननीय प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर भ्याड हल्ला केला, शाईफेक केली. या मानसिकतेचा सर्वप्रथम मी संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण गृहमंत्री देखील आहात. आपण स्वतः याबाबत सर्व माहिती आणि खुलासा घ्या की यामागे कोण आहे. बरेच समज गैरसमज समाजमनामध्ये होत आहेत. संभाजी ब्रिगेड हे एकेरी नाव नाही असे माझे प्रामाणिक आणि वैयक्तिक मत आहे. ज्या संघटनेने गेल्या 3 दशकांपासून युवकांना शिवशाहू, शंभू, फुले, आंबेडकर आणि कित्येक महामानवांच्या, महापुरुषांच्या, सावित्रीमाई असोत, फातिमा शेख असोत, अहिल्याबाई होळकर आणि याची यादी बरीच मोठी आहे. या सर्वांचे विचार समाजमनामध्ये रुजवण्याचा प्रयत्न संभाजी ब्रिगेड करतच आहे आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. मी वारंवार हा जाहीर निषेध माझ्या या यूट्यूब चॅनेलवरून नोंदवतो की ज्यांनी कोणी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला केला आणि शाईफेक केली, तोंडाला काळं फासलं, ही मानसिकता योग्य नाही. फडणवीस साहेब, आपण यामध्ये लक्ष घाला. आम्ही संभाजी ब्रिगेड स्टाईलने याचे उत्तर तर देऊच, परंतु त्याआधी ही जी मानसिकता आहे याला आपण आवर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या नात्याने घालावा, अशा मानसिकतेचा बंदोबस्त करावा आणि योग्य ती कार्यवाही, योग्य तो दंड, योग्य ती शिक्षा व्हावी. संभाजी ब्रिगेड हा एकेरी उल्लेख आणि अपमान बिलकुल नाही. संभाजी, ज्याप्रमाणे संभाजी हे नाव आपण उच्चारतो त्याचप्रमाणे शिवाजी, शिवबा, माझा बा, माझा शिवा, माझा शिवाजी हे हक्काने म्हणतो. मी शंभूराजे आत्माराम भोसले, मी शंभूराजे आत्माराम भोसले, मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे आणि इंडियन नॅशनल काँग्रेस माननीय राहुलजी गांधी यांच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा रजिस्टर्ड मेंबर आहे आणि मी हे खूप जबाबदारीने, अतिशय कायदेशीर आणि संविधानिक भाषेत बोलत आहे. फडणवीस साहेब, आपण यामध्ये लक्ष घाला. ही साधी सोपी गोष्ट नाही. फार आज माणुसकीला काळीमा फासण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. हे सोपं नाही, हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे आणि तुम्ही यांना योग्य तो दंड द्याल, शिक्षा द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर पब्लिक निषेध नोंदवतो. आम्हाला अभिमान आहे की आम्ही शिव, शाहू, शंभू, फुले, आंबेडकर यांचा महामानवांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा, स्वामी विवेकानंदांचा आणि सर्व महामानवांचा विचार जपतो, जोपासतो. तर संभाजी ब्रिगेडला विनाकारण बदनाम करण्याचा हा कट होता की काय हे आपण शोधून काढावे. आम्ही प्रबोधन आणि लोकांची डोकी सुधारण्याचा प्रयत्न करतो, तर अशा प्रवीणदादा गायकवाडांच्या शरीरावर, चेहऱ्यावर शाई फेकणं, काळं फासणं हा माणुसकीला फासलेला काळीमा आहे, हे माझे स्पष्ट आणि परखड मत आहे. आम्ही हे सहन करणार नाही. बोलण्यासारखे फडणवीस साहेब खूप आहे. मी इथून बोलतोय, माझ्या गावातून. आपण यापूर्वी माझ्या गावात येऊन गेला आहात. आजच मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमची जी सरकारची अधिकृत बातमी आहे, आपल्या शिवरायांचे 12 गडकोट किल्ले हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेल्याविषयी मला तुमच्याविषयी आदर वाटतो. महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारविषयी आपण महाराष्ट्रीयन किंवा भारतीय म्हणून शिवरायांच्या विचारांचे पाईक आहोत आणि ज्या संघटनेनं प्रवीणदादांना काळं फासलं.